हॅलो, माझ्या चॅनलमध्ये स्वागत. आज मी परत एक अशी रेसिपी घेऊन आली आहे जी की माझी स्वतःची खूप फेवरेट आहे आणि आमच्या घरात ती बहुतेक प्रत्येकाला खूप आवडते. त्याच्यामुळे आठवड्यातनं एकदा तरी आम्ही ते करतच असतो आणि ते म्हणजे चिंचगुळाची आमटी. आता चिंचगुळाची आमटी ही काही महाराष्ट्रीयन घरांसाठी नवीन नाही, प्रत्येक घरातच ती कमी अधिक प्रमाणात होतच असेल. पण त्याची जी करण्याची पद्धत आहे ना, ती थोड्या थोड्या प्रमाणामध्ये प्रत्येकाची वेगळी असते. जसं की कोणी चिंचेचा वापर खूप जास्त प्रमाणात करतात, आंबट ज्यांना खूप आवडतं, काही थोड्या कमी प्रमाणात करतात. तर असा हा फरक आपल्याला दिसतो. तसेच ती मी कोणत्या प्रकारे करते ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्यासाठी जे साहित्य लागतं ते आता आपण बघूया. त्याच्यामध्ये हे मी एक बाउलभर तुरीचं वरण घेतलं आहे. त्याच्यानंतर मी एक कांदा वापरणार आहे. एवढी चिंच जी मी भिजवून घेतली आहे, पण ही दाखवण्यासाठी की इतक्या प्रमाणात चिंच मी घेणार आहे या वरणासाठी. आणि त्याच्यानंतर गूळ. आता गुळाचं प्रमाणही तेच, आमच्याकडे गोड जास्त आवडतं तर त्याच्यामुळे मी गूळ भरपूर घालते. त्याच्यानंतर एक मिरची, भरपूर कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि एक कांदा. बस एवढ्या साहित्याने आपण ही चिंचगुळाची आमटी तयार करणार आहोत, जी की खूप स्वादिष्ट लागते. आणि संध्याकाळच्या जेवणात जर ती असेल तर मग भाजी आपल्या तेवढी आवडीची नसेल तरी पण चालून जातं. तर अशी ही चिंचगुळाची आमटी आता आपण पाहूया की मी ती कशी करते.
तर पहिले जे आपण त्याच्यामध्ये जो एक कांदा घालणार आहोत, कोथिंबीर ती चिरून घेतली, एक कांद्यानंतर एक मिरचीसुद्धा आणि भरपूर प्रमाणात कढीपत्ता, हे सगळं साहित्य तयार करून घेतलं. आणि मग त्याच्यानंतर कढईमध्ये तेल घातलं आणि आपलं जिरं, मोहरी, हिंग, मिरची, कढीपत्ता, कांदा हे सगळं छान परतून घेतलं. मग त्याच्यानंतर आपले जे रेग्युलर मसाले आहे, जसं की हळद, तिखट, धने जिरे पूड, बस एवढेच मसाले याच्यात लागतात. आणि त्याच्यानंतर चिंचेचा कोळ आणि भरपूर प्रमाणात गूळ घातला. आता कन्सिस्टन्सी आपण ॲडजस्ट करायची, आपल्याला जर जास्त पातळ हवं असेल किंवा कमी पातळ हवं असेल त्याप्रमाणे. आमच्याकडे थोडी पातळच आमटी आम्ही खातो.
आणि ही आमटी ना माझ्या सासूबाईंकडनं मी शिकली आहे, त्या अप्रतिम चिंचगुळाची आमटी बनवतात. तर ही अशी चिंचगुळाची आमटी झाली तयार.
तर अशी ही चिंचगुळाची आमटी तयार झाली. ही वाफाळलेल्या भाताबरोबर आणि सॅलडबरोबर खूपच टेस्टी लागते. शिवाय पोळी जर कुचकरून खायची असेल तर अशा आमटीबरोबर स्वादिष्ट लागते. तुम्ही जरूर ट्राय करून बघा, केलं नसेल तर. तर आजची ही माझ्या पद्धतीची चिंचगुळाची आमटी ती जरूर सगळ्यांनी जर केली नसेल तर अशा पद्धतीने ट्राय करून बघा, तुम्हाला ती निश्चितच आवडेल. आजच्या व्हिडिओत इतकंच. परत नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि शेअर करायला मुळीच विसरू नका.